नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय लोकसंख्या धोरण जे आहे त्याच्यावरती एम पी एस सीने विचारलेले क्वेश्चन्स आपण बघणार आहोत. तसेच याच्यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नेमकं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण काय होतं ते आपण सविस्तर बघणार आहोत. ठीक आहे, आधी आपण ते बघूया आणि नंतर मग आपण हे जे पी वाय क्यू आहेत ते आपण घेऊया. ठीक आहे, ह्याच्यामध्ये आता जो राज्यसेवा पूर्व दोन हजार पंचवीसचा पेपर झाला तोही क्वेश्चन मी ॲड केलेला आहे. ठीक आहे, हा सुद्धा आपण सविस्तर बघूया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. लोकसंख्या धोरण, जे पहिले लोकसंख्या धोरण होतं ते एकोणीसशे शहात्तरचं होतं. ठीक आहे, हे इयर पण लक्षात ठेवा, एकोणीसशे शहात्तरचं होतं. भारत जगातील पहिला देश ज्याने कुटुंब नियोजन कार्यक्रम सुरू केला. जो पहिला देश होता भारत ज्याने कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम सुरू केला. मुलीसाठी अठरा आणि मुलांसाठी एकवीस वर्ष लग्नाचे वय सुचवले याने. ठीक आहे, पहिले कुटुंब नियोजन कार्यक्रम केला आणि अठरा आणि एकवीस वर्ष केलं. ठीक आहे, हे लक्षात दोन बाबी लक्षात ठेवा. परत नवे लोकसंख्या धोरण एकोणीसशे सत्याहत्तर म्हणजे जे लोकसंख्या एकोणीसशे शहात्तरचं होतं त्याच्यामध्येच फक्त रिफॉर्म केलं आहे, म्हणजे थोडासा बदल केला आहे. कुटुंब नियोजन कार्यक्रमाचं नाव बदलून कुटुंब कल्याण कार्यक्रम केला आहे. ठीक आहे, फक्त कल्याण कार्यक्रम नाव चेंज केलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एकोणीसशे एकोणतीसच्या बालविवाह विरोधी कायद्यात दुरुस्ती करून मुलींसाठी लग्नाचे वय अठरा आणि मुलांसाठी एकवीस वर्षे निश्चित केलं. ठीक आहे, आता राष्ट्रीय लोकसंख्या आयोग याच्या नियंत्रणासाठी एक आयोग तयार केला. त्याची स्थापना आहे अकरा मे दोन हजार. भारताची लोकसंख्या शंभर कोटी झाली त्यावेळी याची स्थापना केली. कधी? अकरा मे दोन हजारला. ठीक आहे, याचे अध्यक्ष कोण असतात? डायरेक्टली प्रश्न विचारू शकतात. अध्यक्ष कोण आहेत तर पंतप्रधान असतात. कार्य जनजागृती, वैद्यकीय सेवा विस्तार आणि आजार नियंत्रण हे त्याचे कार्य आहेत. ठीक आहे, स्थापना आणि अध्यक्ष कोण आहे हे लक्षात ठेवा. आता जे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारचं आहे ते काय आहे ते बघूया आपण. ह्याचा जो मसुदा होता तो डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी तयार केला होता. कोणी मसुदा केला होता? एम एस स्वामीनाथन यांनी केला होता. आता ह्याचे तीन टार्गेट्स होते. एक तात्काळ उद्दिष्ट दोन हजार दोनपर्यंत, मध्यमकालीन उद्दिष्ट दोन हजार दहापर्यंत आणि दीर्घकालीन उद्दिष्ट दोन हजार पंचेचाळीस. हे इयर लक्षात ठेवा, ह्याच्यावरती पण प्रश्न आहेत. ठीक आहे, आता पहिलं तात्काळ उद्दिष्ट बघूया. आरोग्यसेवा व सुविधा सर्वत्र उपलब्ध करणे हे तात्काळ उद्दिष्ट होतं. मध्यमकालीन काय होतं? एकूण जन्मदर टी एफ आर दोन पॉईंट एकपर्यंत आणणे होते. टी एफ आर म्हणजे टोटल फर्टिलिटी रेट, हा कितीपर्यंत आणायचा होता? दोन पॉईंट एक. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. आणि जे दीर्घकालीन उद्दिष्ट त्याच्यामध्ये दोन हजार पंचेचाळीसपर्यंत लोकसंख्या काय करायची होती? स्थिरीकरण करायची होती, स्टेबल करायची होती. ठीक आहे, हे झाले लोकसंख्या धोरण. आता ह्याच्यामधल्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत ते बघूया. राष्ट्रीय सामाजिक जनसांख्यिकी ध्येय दोन हजार दहा, प्राथमिक माध्यमिक शिक्षणात गळतीचे वीस टक्केपेक्षा कमी करायचं आहे. ठीक आहे, प्रमाण त्याचं वीस टक्क्यापेक्षा कमी करायचं आहे. परत जो I M R म्हणजे शिशु मृत्यू दर हा तीसपेक्षा कमी करायचा आहे आणि जो एम एम आर आहे हा शंभरपेक्षा कमी करायचा आहे. एम एम आर म्हणजे माता मृत्यू दर. ठीक आहे, I M R तीस आणि एम एम आर शंभर हे लक्षात ठेवा. एम एम आर जास्त आहे शंभर आणि I M R हा तीस आहे. इथे टक्केवारी नाही आहे हे लक्षात ठेवा, फक्त शंभरपेक्षा कमी करायचं आहे. राज्यसेवा प्रश्नामध्ये चुकवल्यात प्रश्न घेणार आहे मी. सर्व जन्म मृत्यू गर्भधारणेची शंभर टक्के नोंद करायची आहे. ह्याच्या ज्या नोंदी आहेत जन्माच्या, मृत्यूच्या आणि गर्भधारणेच्या ह्या शंभर टक्के नोंदी झाली पाहिजेत. परत ऐंशी टक्के प्रसूत्या संस्थात्मक तर शंभर टक्के प्रसूत्या प्रशिक्षित कर्मचाऱ्यांकडून. ज्या ऐंशी टक्के आहेत त्या संस्थात्मक आणि ज्या शंभर आहेत त्या प्रशिक्षित कर्मचाऱ्यांकडून. मुलीचे लग्न अठरा वर्षापूर्वी न होणे आणि प्रसूती वीस वर्षानंतर. ठीक आहे, जे लग्न आहे ते अठरा वर्षापूर्वी न झालं पाहिजे आणि प्रसूती जी आहे ती वीस वर्षानंतरच. ठीक आहे, आणि लहान कुटुंबासाठी प्रोत्साहन योजना, ह्या सगळ्या राष्ट्रीय लो लोकसंख्या धोरणाचे मुद्दे होते. ठीक आहे, आता ह्याच्यावरती जे पी वाय क्यू आहेत ते बी बघूया आपण. हाही पी वाय क्यू ॲड केलेला आहे कंबाईन ग्रुप बी दोन हजार वीसचा आणि दोन हजार बावीसचा पण ॲड केला आहे, तोही घेऊया आपण. ठीक आहे, आणि जो I M R होता आणि एम एम आर, ठीक आहे, याचे जे टार्गेट्स होते, I am आरचं टार्गेट काय होतं तीस होतं सांगितलं मी, आणि ते अचीव दोन हजार दहापर्यंत आहे, दोन हजार दहापर्यंत सत्तेचाळीस झालं होतं. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा, एक्स्ट्रा पॉईंट आहे, सत्तेचाळीस झालं होतं. आणि जो एम एम आर आहे त्याचं उद्दिष्ट आपलं होतं शंभर टार्गेट होतं आणि तो झाला आहे दोनशे बारा. ठीक आहे, अचीव झाला दोन हजार दहापर्यंत. आणि जो फर्टिलिटी रेट आहे तो दोन पॉईंट एक होता, तो झाला दोन पॉईंट पाचपर्यंत. हे लक्षात ठेवा, एक्स्ट्रा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यावरती राज्यसेवेवरती क्वेश्चन विचारलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. आता पी वाय क्यू बघूया. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारनुसार कोणत्या वर्षापर्यंत लोकसंख्या स्थिर करण्याचे उद्दिष्ट आहे? जे मग काय सांगितलं होतं स्थिर करण्याचे, स्टेबल करायचे, हे कधीपर्यंत आहे? दोन हजार पंचेचाळीसपर्यंत. खूप जणांनी हा ऑप्शन मारला होता पण हे उत्तर आहे. ठीक आहे, दोन हजार पंचेचाळीसपर्यंत स्थिर करायचे लोकसंख्या. पहिलं उद्दिष्ट होतं दोन हजार दोनपर्यंत, दुसरं होतं दोन हजार दहापर्यंत आणि तिसरं दोन हजार पंचेचाळीसपर्यंत होतं. हे तत्कालीन, हे मध्यमकालीन आणि हे दीर्घकालीन होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. हा राज्यसेवाचा आहे. हा जो घेतला प्रश्न तो ग्रुप सी मेन्स दोन हजार चोवीस जे आता झाली होती ग्रुप सी मेन्सची, हा जो आहे राज्यसेवा पूर्व दोन हजार पंचवीस जो आता झालेला आहे तो.
भारताचे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार संदर्भात खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? ठीक आहे, पहिले विधान बघूया. जास्तीत जास्त दोन अपत्यानुसार दोन हजार पन्नास सालापर्यंत देशाच्या लोकसंख्येत स्थिरता आणणे. आत्ताच झाले बघा, स्थिरता कधीपर्यंत आणायची आपल्याला? दोन हजार पंचेचाळीसपर्यंत आणायची, त्यामुळे हे विधान चुकलं. परत लोकसंख्या लसीकरण हे सॉरी सार्वत्रिक लसीकरण हे सार्वत्रिक लसीकरण हे त्याचं आहे. ठीक आहे, वैशिष्ट्य हे विधान बरोबर आहे, सार्वत्रिक लसीकरण. परत अर्भक मृत्यूचे प्रमाण प्रति हजारी तीस टक्केपेक्षा कमी आणणे, तीस टक्केपेक्षा, तर मगाशी सांगितलं इथं टक्केवारी नाही आहे, फक्त तीस आहे. ठीक आहे, अर्भक मृत्यूदर म्हणजे I M R आणि एम एम आर किती आहे तर तो आहे शंभर. त्यामुळे हे पण विधान चुकलं, फक्त हे विधान बरोबर आहे, त्यामुळे फक्त केवळ विधान ब बरोबर आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. जरी तुम्हाला फक्त वाटलं माहीत असेल की समजा हे तुम्हाला माहीत आहे दोन हजार पंचेचाळीसपर्यंत आहे, तर ह्याच्यावरनं हे येत जाते, हा ऑप्शन जातो आहे, हा जातो आहे, तीन ऑप्शन जात आहेत, उत्तर येते तुमच्याकडे. जर तुम्हाला हे जर फक्त विधान माहीत असेल, हे बाकीचे विधान माहीत नसतील तुम्हाला, तरी पण तुम्ही उत्तरापर्यंत जाऊ शकता पहिल्या ऑप्शनवरून. ठीक आहे, उत्तर क्रमांक चार येते याचं. पुढचा बघूया पी वाय क्यू. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारचे तत्कालीन म्हणजे ताबडतोब उद्दिष्ट विचारले, तत्कालीन, ठीक आहे, तत्कालीन उद्दिष्ट विचारले. आरोग्याच्या पायाभूत सुविधांची गरजांची पूर्ती करणे व मूलभूत प्रजनन आरोग्य सुविधा उपलब्ध करणे. परत एकूण प्रजनन दर हा बदली दराच्या पातळी इतका कमी करणे आणि सर्व मुलांचे सार्वत्रिक लसीकरण पूर्ण करणे. तर आता ह्याच्यात हे सगळे आहेत उद्दिष्ट, पण काय इथं विषय काय आहे, इथं काय विचारले, कीवर्ड काय, तत्कालीन म्हटले, तर ह्याच्यामध्ये फक्त तत्कालीन हेच होतं, आरोग्याच्या पायाभूत सुविधांच्या गरजांची पूर्ती करणे व मूलभूत प्रजनन आरोग्य सुविधा उपलब्ध करणे. हे बाकीचे आहेत ते मध्यम आहेत. ठीक आहे, मध्यमकालीन आहेत, फक्त अ येते याचं ऑप्शन, याचं उत्तर काय, फक्त अ. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. कंबाईन ग्रुप बी दोन हजार बावीसचा प्रीचा क्वेश्चन आहे. खालीलपैकी कोणते राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारचे उद्दिष्ट नाही असं म्हटलं आहे. ठीक आहे, नाही. बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे हे आहे, प्रमाण कमी करायचं होतं. सार्वत्रिक लसीकरण आहे, हे पण बघितलं मगाशी, सार्वत्रिक लसीकरण आहे. गरीब मुलांसाठी मध्यान्ह भोजन हे नाही आहे. जे मी म्हणजेच मिड डे मील जो प्रोग्राम होता हा कधी चालू झाला होता, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला चालू झाला होता. ठीक आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव. ह्याच्यामध्ये काय होतं, जे प्रायमरीचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी साडेचारशे कॅलरीज आणि बारा ग्रॅम प्रोटीन होतं त्यांच्यासाठी. ठीक आहे, आणि जे अप्पर प्रायमरी आहेत, अप्पर प्रायमरी त्यांच्यासाठी सातशे कॅलरीज आणि वीस ग्रॅम प्रोटीन हे त्यांच्यासाठी होतं याच्यामध्ये. ठीक आहे. आणि ही जी जी योजना आहे हिचं नाव आता काय आहे? पी एम पोषण योजना, हे तिचं नाव चेंज झालेलं आहे आता. ठीक आहे. कधी ही योजना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवची योजना आहे. ठीक आहे. आणि दोन मुलांचे लहान कुटुंब स्वीकारण्याचे प्रोत्साहन हे सुद्धा याच उद्दिष्ट आहे दोन हजार दोनच्या धोरणाचं. ठीक आहे, झाले हे. हा जर टेबल फक्त लक्षात ठेवा, भविष्यात जर प्रश्न विचारला तर चुकाय नको. ठीक आहे, हे होतं विश्लेषण. आणि एक प्रश्न विचारलेला होता ए एस ओ दोन हजार चौदा, ए एस ओ दोन हजार चौदा प्रीसाठी आहे. क्वेश्चन काय होता तर एका कुटुंबात दोनच मुले दोनच मुले असावेत असे राष्ट्रीय लोकसंख्या धोर विषयक धोरण केव्हा जाहीर झाले? कधी झाले होते तर ते दोन हजारला. ठीक आहे. कुठे एका कुटुंबात दोनच मुले असावेत हे दोन हजारचं धोरण आहे. ठीक आहे. हम दो हमारे दो ची घोषणा केली होती. ठीक आहे. आशा करतो हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.